दीप अमावस्यानिमित्त या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने दिव्याची पूजा केली. कमी मेहनतीत कमी वेळेमध्ये दिवे कसे स्वच्छ केले. दीप अमावस्यालाच नव्हे तर महिन्याची जी अमावस्या येते त्याला त्यावेळेस अख्ख्या घराची कशी स्वच्छता कमी वेळेमध्ये डीप क्लिनिंग न करता कमी वेळेत ते बघू. सगळ्यात आधी आता हे डबे घेतलेले आहे स्टीलचे डबे. या डब्यांना कायमच हात लागले जातात, म्हणून आता हे डबे आधी ओल्या कपड्याने पुसून ठेवायचे. पाच मिनटं तसेच ओल्या कपड्याने पुसून ठेवायचे. त्यानंतर सगळे डबे आधी ओल्या कपड्याने पुसून घेतले. ओल्या आणि सुक्या अशा दोन कपड्यांनी हे डबे पुसून घ्यायचे. आता कॉटनचा जाड असा कपडा घ्यायचा, त्या सुक्का म्हणजे अगदी वाळलेला, त्या कपड्याने हा डब्बा पुसायचा. एकदम स्वच्छ घासल्यावर जसा डब्बा दिसतो तसा हा डब्बा दिसायला लागलेला आहे. याच पद्धतीने सगळे डबे पुसून घेतले. जी भा डब्यांची मांडणी आहे ती स्वच्छ केली व डब्बे सगळे लावून दिले. या पद्धतीने एकदम स्वच्छ क्लीन असे चमकायला डबे लागलेले आहे. त्यानंतर आपली छोट्या भांड्याची म्हणजे ग्लास, जे छोटे भांडे ग्लास प्लेटी ताटं असे ठेवतो ती मांडणीचे फक्त कागद बदलले आणि तेही भांडे फक्त सुकलेल्या कपड्याने पुसून घेतले. ओल्या कपड्याने न पुसता तेही लावून दिले. त्यानंतर गॅस ओटा घासून घेतलेला आहे व पुन्हा सुक्या कपड्याने पुसून घेतला. गॅसही स्वच्छ असा घासलेला आहे. या पद्धतीने एकदम क्लीन असा गॅस ओटा झालेला आहे. किचनची स्टाईलही. त्यानंतर हळदी कुंकू लावून दिवा लावून पूजा केली. स्टाईल तो व्हिडिओ स्किप झाला त्यामुळे तो व्हिडिओ दिसला नाही. अशा पद्धतीने एकदम चकाचक असा किचन दिसत आहे. फक्त एक तास किचनसाठी वेळ दिला की या पद्धतीने एकदम स्वच्छ असा किचन अगदी नव्यासारखा दिसतो. त्यानंतर हॉल, हॉलमध्ये कान्याकोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी जाळं असेल, हॉलच काय पण जेवढ्या आपल्या खोल्या असतील किंवा किचन असेल, सगळीकडचे जाळे जाळमाटे अमावस्येच्या दिवशी नक्कीच काढावे. म्हणून सगळे जाळे, जे काही जाळे असेल खिडक्यांच्या जाळ्यांना, भिंतींना, ते सगळे जाळे काढून घेतले. कायम जाळे काढले की जाळे होत नाही, पण अमावस्याच्या दिवशी जे काही थोडे जाळे असेल तेही काढून घ्यायचे. आता काचेच्या वस्तू, शोकेश, कपाट, हॉलमध्ये जेवढं काही असेल ते सुक्या कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलं. त्यानंतर सोफाही पुसून घेतला. बेडशीट, पिलो कवर तेही बदलले. त्यानंतर एका बादलीमध्ये जास्तीचं पाणी घेतलं, त्यामध्ये एक मूठ जाड मीठ, फिनेल किंवा डेटॉल, गाईचं गोमूत्र एक ते दोन थेंब असं टाकून मॉपने न पुसता कपड्याने, कॉटनच्या कपड्याने सगळे कानेकोपरे पुस पुसून घेतले मीठ टाकून. त्यानंतर पुढचा जी पडवी आहे तीही न धुता, पाऊस चालू असल्यामुळे फक्त धु न धुता मीठ टाकून तीही पुसून घेतली. तुळशीचं तुळसही स्वच्छ अशी धुतली. आता जेवढे काही दिवे असेल, दीप अमावस्या आहे त्यामुळे जेवढे काही दिवे असेल तेवढे सगळे दिवे काढले. दीप अमावस्या काय नाही तर जी कोणती अमावस्या येईल महिन्याची, त्या अमावस्याला या पद्धतीने दिवे स्वच्छ के केले. तेलकट दिवे आहे म्हणून उकळत्या पाण्यामध्ये थोडासा निरमा टाकला, लिंबू टाकला, दिवे पाण्यामध्ये उकळून घेतले म्हणजे, आणि फक्त या पद्धतीने हाताने चोळले साबण लावून आपला भांड्याचा, तरी अगदी स्वच्छ असे दिवे निघाले.
कमी मेहनतीत नितळ दिव्यामध्ये ती जी डिझाईन असती ती पितांबरीनेही निघत नाही व आपला जिथे हातही जात नाही, दिव्यांचा तेलकटपणा तसाच असतो. म्हणून या पद्धतीने पाण्यामध्ये निरमा टाकून उकळून घ्यायचे. स्वच्छ दिवे धुवून घेतले. आता दिवे स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून सुकवण्यासाठी ठेवायचे. दिवे सुकलेले आहे. आता एक पाट घेतला, त्यावर लाल कपडा टाकला. दिव्याखाली थोड्या थोड्या अक्षता ठेवून दिवे ठेवले पूजेसाठी. दोन दिव्यामध्ये वाट करून तेल टाकलेलं आहे. हळदी कुंकू अक्षदा. सगळ्यात आधी गणपतीची पूजा केली. हळदी कुंकू अक्षदा वाहून हे दोन दिवे आहेत, तेल आहे आणि कणकेचा दिवा केलेला आहे. त्या दिव्याने या बाकीच्या दिव्यांना ओवाळून घेतलं. साखरेचा नैवेद्य दिव्यांना दाखवला. उदबत्त्यांनीही ओवाळून घेतलं. उदबत्त्या लावल्या दिव्यांना. या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने दीपपूजनही केले.